तिकडे ठाण्यात देखील चिंतामणी चौक परिसरामध्ये दिवाळी पहाटेचं आयोजन करण्यात आलंय. माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्या वतीनं हे आयोजन करण्यात आलंय. ठाण्यामध्ये दिवाळी पहाटसाठी ठाणेकर तरुण मंडळी देखील मोठ्या संख्येनं मासुंदा तलाव परिसरामध्ये येत असतात. या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला दिवाळी पहाटेचं आयोजन करण्यात आलेलं पाहायला मिळतंय. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांनी.
आज नरक चतुर्थी, या नरक चतुर्थी आपण जर पाहिला तर ठाण्यातील विविध विभागामध्ये मोठ्या प्रमाणात दिवाळी पहाटचं आयोजन कार्यक्रम जे आहे ते शिवसेना आणि भाजप दोन्ही पक्षाकडनं जे आहे ते मोठ्या प्रमाणात केला जातो. आपण जर पाहिलं तर दिवाळी कार्यक्रमामध्ये आहे ठाणे असे, मुलुंड असो, अंबरनाथ असो, कल्याण असो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे तरुण आहे ते दिवाळी पहाट साजरा करण्याकरता ठाण्यातील तलावपाळी असो, जांभळी नाका या ठिकाणी येत असतात. आपण जर पाहिलं तर मी सध्या ठाण्यातील जांभळी नाका या ठिकाणी या ठिकाणी आपण जर पाहिला तर शिवसेनेच्या माध्यमातून जे आहे ते मोठ्या प्रमाणात दिवाळी पहाट कार्यक्रमाचा जो आहे तो आयोजन करण्यात आलेला आहे.
अँकर माहिती आहे. एक मला एक चालूवाला माईक पण दे आणि मला टॉकबॅक दे. माझा टॉकबॅक कुठे?
आणि या कार्यक्रमाला जो आहे मराठी संस्कृती जपण्याकरिता मोठ्या प्रमाणात जे मराठी तरुण आहेत ते या ठाण्यातील जांभळी नाका या परिसरामध्ये येत असतात आणि मोठ्या प्रमाणात दिवाळी पहाट जे आहे ते साजरी करत असतात.
नितू हा मी अँकरला देतोय. ते तुझ्याकडनं गाणं ट्रिगर करून ठेव.
आणि काही जे तरुण आहेत, संपूर्ण तरुण जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमायला देखील सुरुवात झालेली आहे.
गाणं थांबवू नको, तर त्याच्यामुळे एक दोन डी लावतो.
आणि काही तरुणांशी देखील बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत की कशा पद्धतीने दिवाळी पहाट जे आहे ते साजरा करतात.
एस आर मध्ये टाक आणि फ्रंटला टाक. हॅलो
दादा, काय सांगाल आज दिवाळी पहाट नेमकं कुठून तुम्ही आलेला आहात आणि कधीपर्यंत याचा वाट पाहत होता?
हॅलो चल, याला फ्रंटला आणि एस आर त्याला पण सेम कॉपी कर.
मी सकाळी माझ्या मते एक साडेचारला आम्ही उठलो अ, पहाट सेलिब्रेट करण्यासाठी. अ, पण स्नान वगैरे झालं आणि आम्ही इकडे माझ्या मते एक अराउंड सात साडेसातला आम्ही आलो आहोत.
हॅलो
की इथे खूप सारं डीजेज वगैरे असणार आहे.
हा,
मराठी आपली जी मुळाची दिवाळी पहाट आपण जशी सेलिब्रेट करतो तशी इकडे सेलिब्रेट होणार आहे. त्यासाठी आज आम्ही कुटुंब सगळे आहे.
हॅलो
नेमकं किती दिवसापासून वाट पाहत होता नेमकं दिवाळी पहाटसाठी?
हॅलो चेक.
अ, तशी असं बघायला गेलं तर ह्या वर्षी दिवाळी लवकरच आली आहे तिथी अनुसार, पण हो खूप उत्साह होता.
थोड्याच वेळात आयोजक येत आहेत, तरी जे कोणी स्टेजवरती सहकारी कार्यकर्ते त्यांनी
अ, वाट बघत होतो आम्ही दिवाळी लवकर होईल आणि मजा येईल, सगळं फिरता येईल फॅमिलीला घेऊन, तर बरं वाटलं इकडे.
काही महिला देखील आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
आयोजकांच्या ठिकाणी जायचं आहे.
अ, ताई, काय सांगाल दिवाळी पहाटसाठी नेमकं कुठून तुम्ही आला?
स्टेज मोकळा करायचा, आपला कार्यक्रम चालू करायचा आहे काही क्षणामध्ये.
मी कांजूरमार्गवरून आले.
नेमकं किती दिवसापासून वाट पाहत होतो दिवाळी पहाटची?
मी एक्झाम सोडून डायरेक्ट इथे आली आहे दिवाळी पहाट बघायला.
यानंतर रुद्रा ढोल पथक, आपण काही क्षणामध्ये कार्यक्रमाला सुरुवात करतोय,
नेमकं तुमच्या बरोबर किती लोक आलेले आहेत या ठिकाणी? किती लोक तुमच्या बरोबर आलेले आहेत सध्या?
आम्ही पाच सहा जण आलोय.
तर आपले ढोल पथकातील सहकारी
काय सांगाल ताई,
आमचा पण फर्स्ट फर्स्ट एक्सपिरियन्स आहे.
यांना लवकरात लवकर बोलवून घ्यायचं आहे.
आम्ही पहिल्यांदाच आलोय ठाण्याला. अं, बघू आता, पाव बघतो आम्ही आता पाव.
आपली मानवंदना पहिली देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
नेमकं वाट आहे की कशा पद्धतीने दिवाळी दिवाळी पहाट होणार आहे? वाट पाहताय कसं होणार दिवाळी पहाट?
नो आयडिया आमचा.
जर आपले सहकारी आले नाही तर आम्ही
आपण पाहिलं तर संपूर्ण जे तरुण आहेत ते मोठ्या प्रमाणात ठाण्यामध्ये दाखल झालेले आहे.
डीजेचे
आणि विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर वाहतूक मध्ये जे आहे ते बदल करण्यात आलेले आहे.
आपले जे
संपूर्ण सकाळी सहा ते दोन वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात नौपाडा असो या तलावपाळीच्या जामनेगा परिसरामध्ये जे आहे ते जे वाहतूकमध्ये बदल करण्यात, त्यामुळे ठाणेकरांनी जर या परिसरामध्ये येण्याचा प्रयत्न करत असेल तर पर्यायी मार्ग जे तुम्हाला देण्यात आलेले आहे त्या पर्याय मार्गाचा वापर करावा.
कार्यक्रमाचे आकर्षक आहेत त्यांना कार्यक्रमाची सुरुवात करायला सांगणार आहे, कारण काही क्षणात आपल्याला कार्यक्रम सुरू करायचा आहे. जो व्ही I P stage.